Hello friends, welcome to my channel Prakam creations and recipes. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कोंबडी वड्याचं पीठ कसं करायचं. कोंबडी वडे हे सगळ्यांनाच आवडत असतात. आपण चिकन किंवा मटनबरोबर ते खात असतो. त्याचं पीठ आधी करून ठेवता येतं आपल्याला आणि ते स्टोअर पण करता येतं. त्यानंतर आपण त्याचे भाजणीचे थालीपीठं वगैरे पण करू शकतो, ते सुद्धा खूप सुंदर लागतात. तर हे कोंबडी वड्याचं पीठ कसं करायचं ते मी तुम्हाला आजच्या भागात दाखवते. खूपच सुंदर पीठ तयार होतं. तर हे बघा, इथे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे तांदूळ. तर इथे दीड किलो तांदूळ घेतलेत मी, ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि दोन दिवस वाळवून घेतलेत पंख्याखाली. तर अशा प्रकारे धुतलेले तांदूळ घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे ज्वारी. तर ज्वारी आपल्याला इथे मी दीड किलो तांदूळ घेतलेले आहेत, तर त्याच्या प्रमाणामध्ये अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. इथे मी प्रमाण तुम्हाला परफेक्ट सांगितलेलं आहे. खूपच छान खुसखुशीत वडे तयार होतात. तर त्याच प्रमाणात तुम्ही हे सगळे पदार्थ वापरलेत तर तुमचंही पीठ खूप सुंदर तयार होईल. तर आता इथे आपण जे तांदूळ घेतले होते धुवून ते मी एका बाउलमध्ये काढून घेतले. त्याच्यात आपल्याला घालायची अर्धा किलो ज्वारी, दीड किलोला अर्धा किलो ज्वारी घेतली आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी मुगाची डाळ टाकलेली आहे. एक वाटी म्हणजे साधारण अर्धा पाव एकशे पंचवीस ग्रॅम आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे सफेद, तीसुद्धा एकशे पंचवीस ग्रॅम आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चण्याची डाळ. तर चण्याची डाळ आपल्याला डबल घालायची आहे, म्हणजे दोन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. ही पाव किलो आहे वजनाने, दोनशे पन्नास ग्रॅम. त्यानंतर इथे मी जिरे घेतलेले आहेत, तर हे जिरे आपल्याला पंचवीस ग्रॅम घालायचे आहेत. त्यानंतर धणे आहेत, अख्खे धणे, ते पन्नास ग्रॅम धणे मी याच्यात घातलेत. इथे आहे मेथी दाणे, तर एक मोठा चमचाभर मेथी दाणे आपण याच्यात घात घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे बडीशोप. तर बडीशोपसुद्धा आपल्याला पंचवीस ग्रॅम घालायची आहे. जिरे आणि बडीशोप दोन्ही एकसारख्या प्रमाणात आपण घातले. त्यानंतर इथे काळी मिरी घेतलेली आहे, अंदाजे दीड चमचा काळी मिरी आहे. त्यानंतर आपण दालचिनीचे तीन ते चार काड्या टाकणार आहोत. आणि इथे आम्ही घेतलेला आहे लवंगा, तर लवंगा आपल्याला सहा ते सात घ्यायच्या आहेत. आणि हे दालचिनीचे तुकडे आपण असे तोडून देणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपण जे घरघंटीत किंवा चक्कीत दळायला देऊ त्यात ते अडकणार नाही. आणि हे व्यवस्थित हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. तर हे सगळं मिक्स करून आपल्याला पीठ छान दळून आणायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर रेसिपीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आता दळून झाल्यानंतर आपलं हे पीठ तयार आहे. हे आपल्याला थोडंसं जाडसर पीठ करायचं आहे. तर हे बघा, असं थोडंसं रवाळ पीठ हवं आहे आपल्याला, अगदी गव्हाचं पीठ दळतो तसं नाही दळायचं आहे. तर अशा प्रकारे पुढच्या रेसिपी आपण बघूयात वडे कसे करायचे.